शेळगाव आर येथील तरुणाचे लोकगीत सध्या चर्चेत. बार्शी तालुक्यातील शेळगाव आर येथील रामकृष्ण गायकवाड या सर्वात कमी वयाच्या 21 वर्षीय तरुणाचे सध्या यूट्यूबवरती शिवजयंतीवर आधारित शिवबाच्या जयंतीमध्ये पोरं सारी नाचती हे गीत सध्या चर्चेत असून महाराष्ट्रात लोकप्रिय ठरत आहे. लेखक रामकृष्ण बाबासाहेब गायकवाड यांना लहानपणापासूनच लेखनाची आवड आहे. त्यांचे या क्षेत्रातील आदर्श म्हणजे सैराटचे दिग्दर्शक नागराज मंजुळे हे असून पुढे मला त्यांच्यासारखेच मोठे नाव करून याच क्षेत्रात करिअर करायचे आहे, असे गायकवाड यांनी जनता न्यूजशी बोलताना सांगितले. सध्या शिवजयंतीवर आधारित शिवरायांचे गीत लेखन करून या गीताचे रेकॉर्डिंग स्वरांजली रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये केले आहे. तर संगीत संतोष व अविनाश यांचे असून चंद्रकांत उघाडे यांनी हे गीत गायले आहे. रामकृष्ण गायकवाड यांचे सध्या शेळगाव व परिसरात कौतुक होत असून त्यांच्या पुढील कार्यासाठी जनता न्यूजकडून हार्दिक शुभेच्छा. शेळगाववरून जनता न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश अडसूळ.
नमस्कार, माझं नाव रामकृष्ण बाबासाहेब गायकवाड, राहणार शेळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझं आताच एक नवीन गाणं आलेलं आहे शिवाजी महाराजांचं. आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर मी गाणं करून माझ्या करिअरची सुरुवात केलेली आहे. माझ्या या क्षेत्रातील माझे गुरु, माझी बहीण व नागराज मंजुळे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी या क्षेत्रात काम करत आहे. या गाण्याचे गायक चंद्रकांत उघाडे गोंधळी यांनी ते गाणं गायलेलं आहे व त्या गाण्याचं लेखन मी स्वतः केलेलं आहे. आणि या गाण्याला संगीत संतोष डोलारे व अविनाश चव्हाण यांनी दिलेलं आहे. आणि हे गाणं मला स्वरांजली रेकॉर्डिंग स्टुडिओ वडाळा त्यांनी रेकॉर्डिंग करून दिलेलं आहे. आणि माझं आगामी प्रोजेक्ट माझा धार्मिक कार्यक्रमांवर असणार आहे आणि त्या प्रोजेक्टवर माझं सध्या काम चालू आहे. आणि मला हे माझं गाणं युट्यूबवर रामकृष्ण गायकवाड या वेबसाईटवर सोडलेलं आहे, तरी ते सर्वांनी बघावं, लाईक करावं, शेअर करावं. आणि मला जे जनता न्यूज या चॅनेलला प्रसिद्धी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि त्या चॅनेलला तुम्ही पण लाईक करावं, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.